बारामतीच्या शेजारचा मतदारसंघ असलेला माढा पश्चिम महाराष्ट्रातला चर्चेत राहणारा मतदारसंघ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं पारंपरिक वर्चस्व असलेल्या या मतदारसंघात घराणेशाही आणि जातीपातीचं राजकारण प्रभावी ठरतं. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2009 साली झाली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची इथून खासदार म्हणून निवड झाली. त्यानंतर राष्ट्रवादीचाच इथे दबदबा राहिला. 2014मध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी इथून विजय मिळवला. त्यानंतर 2019मध्ये मोहिते पाटील भाजपात गेले. त्यांना विधान परिषदेतून आमदारकी देण्यात आली. त्याच वर्षी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपाच्या तिकिटावर निवडणूक जिंकली. यंदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळणार नाही अशी चर्चा होती. मात्र भाजपा श्रेष्ठींनी पुन्हा एकदा त्यांच्यावरच विश्वास दाखवला. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर असे दोन्ही नेते नाराज झाले. नाराज मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. महाविकास आघाडीच्या जागावाटपात ही जागा शरद पवार यांच्याकडे आली. मात्र गेल्या काही वर्षात त्यांचे एक एक जुने सोबती सोडून गेल्यामुळे पवार यांच्याकडेही तगडा उमेदवार नव्हता. नाराज मोहिते यांच्याशी संपर्क साधत पवारांनी त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत होत आहे. भाजपाचे धनगर नेते उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातले सांगोला, माळशिरस, माढा, करमाळा असे 4 विधानसभा मतदारसंघ तर सातारा जिल्ह्यातले फलटण आणि माण मतदारसंघ आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ ग्रामीण भागात मोडला जातो. ऊस शेती, डाळिंब उत्पादन अशा बागायती क्षेत्राचा बराच भाग या मतदारसंघात आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाचं क्षेत्र तसंच भीमा नदीचं क्षेत्र देखील याच मतदारसंघात आहे. माढा लोकसभा क्षेत्रामध्ये भाजपाचे 2, राष्ट्रवादीचे 2 आणि शिवसेनेचा 1 आणि अपक्ष 1 असं विधानसभा सदस्यांचं पक्षीय बलाबल आहे. विशेष म्हणजे सर्व विधानसभा सदस्य सध्या महायुतीत आहेत. करमाळ्यातले शिंदे बंधू, सांगोल्यातले आमदार शहाजीबापू पाटील यांचं पाठबळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूनं आहे. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनीही आपली ताकद लावली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ह्या महत्त्वाच्या मतदारसंघाची लढत अत्यंत अटीतटीची होत आहे.